नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे चौदा क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे चाळीस रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम आवक आली आहे सातशे नव्वद क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकोट आवक आली आहे सहाशे क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे ऐंशी रुपये, कमाल दर सहा हजार सातशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये जात आहे हायब्रिड तूर. सोलापूर आवक आली आहे तीस क्विंटल, किमान दर सहा हजार पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे दहा रुपये.